बऱ्यापैकी आपल्याला अनेक ठिकाणी कमी झाल्यासारखं पाहायला मिळाले, पण अनेक ठिकाणी तो पडला देखील आहे. आता अवघे 48 तासच बाकी आहे. हा पाऊस खानदेशमधनं आणि विदर्भातमधनं निष्क्रिय व्हायला सुरुवात होणार आहे. 4 तारखेला सुद्धा वातावरण खराबच आहे. उद्याच्या तारखेबद्दलही आपण पहिले बोलूयात. मागील 5-6 दिवसापासून जी काही 5 आणि 6 तारीख आपण सांगतो आहे त्याच तारखेला महाराष्ट्र पावसाच्या तडाख्यातून मोकळा होणार आहे आणि 5-6 तारखेलाच मोकळा होताच एक दिवस वातावरण थोडं शांत राहून लगेच थंडीला देखील सुरुवात होणार आहे. याबद्दलही आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केलेला आहे आणि दिलेली माहिती सर्वांना विनंती आहे, कमेंट करण्याऐवजी ती शेवटपर्यंत जर पाहिली तर अजूनही समजते. ठीक आहे, तर चला आपण आता पुढच्या उद्याच्या अपडेटकडे वळूयात. म्हणजे 4 नोव्हेंबर पावसाची परिस्थिती, पावसासारखं वातावरण कुठल्या जिल्ह्यांमध्ये राहू शकतं. सकाळपासूनच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, नांदेड पट्टा, इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार पट्ट्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती असणार आहे. इकडे भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, नांदेड पट्टे, सोलापूर, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा हा उद्या वातावरण सक्रिय असणार आहे. ढगाळलेली परिस्थिती आणि त्याच्यामधनं होणारा जो काही पाऊस असेल तो अडीच किंवा दुपारच्या मध्यंतरीच हा पाऊस व्हायला सुरुवात करेल, कारण की रात्रभर वातावरण काही ठिकाणी आहे खराब, पण बऱ्याच ठिकाणी ते खराब नाही आहे. त्यामुळे ते लवकरच सकाळच्या पारीच काही थोडीफार शितोडे पडायला सुरुवात होईल, काही ठिकाणी फटकारा वगैरे पाहायला मिळेल, पण ही सर्वदूरची व्याप्ती नाही आहे. त्यामुळे कामं बंद ठेवाल तर ती चूक करू नका, कामं चालूच राहू द्या. पण उद्याच्या दिवस जोर थोडा आहेच, पण सर्वदूर आणि सर्व तिकडे सगळीकडेच पडेल असं यामध्ये काही नाही. कम्प्लिटली आपल्याला 5पासूनच पुढेच वातावरणामधनं सुटका झाल्यानंतर पेरण्या वगैरे करायच्या, त्याबद्दलही बोलतोय. पण हे जे काही आता 2 दिवस बाकी आहेत, 4 तारीख नोव्हेंबरची आणि 5 तारीख, यामध्ये काय होणार आहे हेच तुम्हाला मी आतापर्यंत सांगत आलेलो आहे. पुन्हा एकदा आपण त्यावरती स्पष्ट बोलूयात उद्याच्या 4 तारखेवरती. उद्या खानदेशमध्ये जळगाव, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, नागपूर, वर्धा, हिंगोली, नांदेड पट्ट्यातही आणि सोलापूर, बीड, लातूर, जालना, त्यानंतर कडाष्टीकडील साईड, अहिल्यानगर परिसर, सांगली, सोलापूर परिसरामध्ये वातावरण हे सक्रिय असणार आहे आणि पाऊस होणार देखील आहे. पण परिस्थिती सर्व दूरची नाही आहे, भाग बदलत जसं आपण म्हणतो ना वळीवाचा ढग आले आणि पडला, अशी ह्या 4 तारखेची आहे. त्यामुळे जास्तही घाबरले जाऊ नका. आता मेन तारीख इथे 5 तारीख, ह्या 5 तारखेला पाऊस निष्क्रिय व्हायला सुरुवात होणार आहे दुपारनंतर किंवा 4-5 वाजता 5 तारखेला, म्हणजे उद्याचाच दिवस त्यांना आडवा आहे. तसंही तिथे उद्या सगळीकडे पडणार नाही आहे, इकडे खानदेशालाही पडणार नाही आहे, विदर्भालाही जास्त काही पडणार नाही आहे, कारण की एक दोन ठिकाणची ती टक्केवारी आता आज 10% ते 20% कमी झाली. बऱ्याच ठिकाणी मात्र मोकळा आहे, पण काही ठिकाणी तो चालू देखील आहे. म्हणून त्यामुळे एका एका टप्प्याने 5 तारीख ती पूर्णपणे निष्क्रिय होऊन जातोय. त्यामध्ये खानदेश सर्व जिल्हे आणि सगळे तालुक्यासह सगळे गावं 5 तारखेपासून 5च्या दुपारनंतर इथली वातावरणाची निष्क्रियता पूर्णपणे चांगल्या पद्धतीने मोकळी होते. त्यामध्ये विदर्भाचाही समावेश आहे. विदर्भातला एकंदरीत सर्व जिल्हे, नागपूर म्हणाल, वर्धा म्हणाल, चंद्रपूर म्हणाल, गोंदिया म्हणाल, या बुधवारच्या तारखेला म्हणजे 5 नोव्हेंबरला खानदेश आणि विदर्भाची सुटका होते. मी मराठवाड्याबद्दल आणि दक्षिण महाराष्ट्राबद्दल बोलतोय, काळजी करू नका. तर यामध्ये 5 तारखेला छत्रपती संभाजीनगर देखील सर्व तालुक्यातून पावसाची माघार निष्क्रियता पाहायला मिळते. त्यामध्ये हिंगोलीची सुद्धा गुड न्यूज आहे, संध्याकाळपर्यंत होणार. तसंही 4ला रात्री काय एवढं नाही आणि 5लाही दिवसा काहीच नाही आहे, पण वातावरणाची जी निष्क्रियता असते, जसं सक्रिय होणं आणि निष्क्रिय होणं, यातून ह्या पूर्ण विभागाची मोकळीकता मिळते. मग आपण थोडा दक्षिणेकडील महाराष्ट्र अडकून का सांगितला आहे, धरला काऊन तो मागं असं पटकन का सांगत नाही, तर ह्या सोलापूरच्या आणि सांगलीच्या भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा 10-12 गावांना पाऊस होण्याची शक्यता आहे याच 5 तारखेला. त्यामुळे अन्यथा 6 तारखेपर्यंत सबंध महाराष्ट्रातला पाऊस निघून जातोय. थोडासा कोल्हापूरच्या भागामध्ये त्याची काय तिथे जीव लागलाय काय माहीत, पण तिथून निघत नाहीये, पण एवढं तिथेही नाहीये, त्यामुळे काळजी करू नका. एकंदरीत 34 जिल्ह्यांमधनं पावसाची माघार 6 तारखेला आहे. 12 ते 15 जिल्ह्यांची पावसाची माघार 5च तारखेला दुपारून आहे. ठीक आहे, खरं तर पॉईंट व्ह्यूच्या नजरेने जर बघितलं तर उद्याचीच तारीख पावसाची तुरळक ठिकाणी का होईना दिसते, नाही तर बाकीच्या ठिकाणी उद्यासुद्धा बऱ्यापैकी पाऊस नाही आहे. मग उद्याचं वातावरण खराब का सांगतोय, कारण की आपलं काय आहे, ठीक आहे, पाऊस गेला की लगेच पसारा बाहेर काढला, सोयाबीन वाळवा, कोणी कापूस वाळवा, असं करू नका. ढगांची संख्या उद्या मराठवाड्यातही आहे, नागपूरसारख्या ठिकाणी आहे, कुठेतरी 10-5 गावांना तो पाऊस होईल, बाकी ठिकाणी ते बनेल आणि काय म्हणते त्याला वितळूनही जाईल, एवढं काय त्या धाक नाही आहे. पण सरळ सरळ 5पर्यंत माझ्या हिशोबाने तरी पेरणीचा निर्णय नका घेऊ आणि 5च्या पुढे तुम्ही बिंदास खानदेश विदर्भ घेऊ शकता, 6च्या पुढे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र घेऊ शकता. आणि एक्झॅक्टली हे 5ला आणि 6ला निष्क्रिय झाल्याबरोबरच 6च्या संध्याकाळीच आणि चांगली थंडी 7च्या संध्याकाळी लगेच आगमन करणार आहे. आणि 6-7 पासून जवळपास विषय येतोय ना की पूर्णपणे महाराष्ट्रात थंडी येते. गणेश भोसले सर, काळजी करू नका, हे माझं ऑफिशियल पेज आहे. तुम्हाला मी वारंवार सांगतोय की ज्यांचे दुसऱ्यांचे पेज असतात ना, चॅनल असतात, त्यांचं नाव वेगळं असतं. तोडकर हवामान अंदाज हे तीनच शब्द आहेत, ऑफिशियल आहे. लाल फेट्याचा फोटो दिसला की तिथे तुम्ही फॉलो करायचं आहे. ठीक आहे, प्रत्येक प्रोफाईलला इन्स्टा असेल वगैरे तुम्ही सगळ्या गोष्टी बघू नका, कारण की लोकं काय करायला लागतात की आमचे जुने पण व्हिडिओ घ्यायला लागले आणि तिथे ती जगमारी करायला लागले, त्यामुळे नाव आमचं पण बदनाम होतं आणि तुमचं पण खराब होतं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे.
फक्त आपल्याला आता उद्याच्या दिवसच वातावरण खराब राहील खानदेशकरांना आणि 5 तारखेपासून त्यांचंही मोकळं जाईल. थोडंफार दक्षिण महाराष्ट्रात 5 तारखेपर्यंत राहील, 6 तारखेला हे बी मोकळं होऊन जाईल. एकंदरीत टेन्शन फ्री महाराष्ट्र अवघ्या 48 तासामध्येच होते. मग तिथून पुढे तुम्ही पेरणीला लागू शकता. थंडी एक एक विचारू नका, थंडी कोणा सगळ्या महाराष्ट्राला थंडी 6 आणि 7ला कव्हर करणार आहे. एक दिवस लवकर उघडत असलेला खानदेश म्हणजे उद्याच्या दिवसात थोडंफार काही ते 10-5 गावांना टेन्शन आहे आणि आता सर्वदूर नाही, त्यामुळे त्यांचे देखील थंडीचं प्रमाण लगेच एका दिवसाआड वाढणार आहे. एकंदरीत महाराष्ट्रातल्या गव्हाच्या पेरण्या जसं जसं वापसा होईल आता, कारण की पाऊस खूप झाला आहे, बऱ्याच ठिकाणी वापसा पण नाही आहे, तर जसं जसं वापसा येईल तसं करू शकता. आता थंडी निरंतर 20-22 दिवस तिला मला वाटतं अडथळा येऊ शकणार नाही, पण 21ला थोडंसं ढगाळ वातावरण होतं, 21ला आणि 25ला ते सुद्धा जास्त काही बाधक नाही. एकदा थंडी चांगली बळकटली तर कितीही आभाळ होऊ दे त्याला त्रास होत नाही. आणि या पावसानंतर पाऊस बनण्याचं कारणही तसंच आहे की वातावरणातलं जे काही दुपारचं टेम्परेचर आहे ते कमी होणार आहे याच 5-6 तारखेला. उत्तरेकडनं थंड वातावरण, थंड वारे हे सगळे दक्षिणेकडे येत असल्यामुळे ते टेन्शन देखील कमी होत आहे. आणि कांदा रोपं असतील, इतर कुठलेही कामं असतील पश्चिम महाराष्ट्र वगैरे, तर यांना तारीखसुद्धा 7ची आहे, तुम्ही टाकू शकता 7 तारखेपासून पुढे. जसं जसं वापस होईल तसं तसं काही अडचण नाही. आणि आज तर मात्र बऱ्याच ठिकाणी जसं की आपण पाहिले बीडमध्ये, जालन्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये ठिकठिकाणी देखील पाऊस चालू आहे, पडला देखील आहे. तर तो भाग वेगळा आहे, त्याच्या प्रवृत्ती आपण सांगितले की 4-5पर्यंत ही भीती आहेच, पण तिथून पुढे तुम्हाला ती भीती नाही. व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. काही प्रश्न असतील ते आपण तुमचे घेऊयात कमेंटमध्ये, करू शकता कमेंट्स, तुमच्या कमेंट घ्यायला चांगलं आवडेल. यवतमाळ बघा, तुमच्या तालुक्यात 1-2 गावाला होईल दिनेश बाकाळ सर, तुमच्या भागात ती परिस्थिती दिसते, पण काळजी काही करू नका. आता आजच्या दिवस त्रास सहन करा, उद्याच्या सुद्धा तुमच्या भागात फटकारे फिटकारे आहेच. आज बीडमध्ये रात्री बेरात्री थोडीफार शितोळे पडतील, बीड जिल्ह्यामध्ये, परभणीमध्ये, नांदेडमध्ये काही ठिकाणी, काही ठिकाणी ते होणार पण नाही आहेत आणि जास्त पण नाही आहेत. मात्र सोलापूर, अक्कलकोटमध्ये राहणार आहे. इकडे बुलढाण्यामध्येही पडतील काही ठिकाणी, मेहकर असेल, उत्तरेकडील भागांना वगैरे, ठीक आहे. परतूरमध्ये देखील हलक्या वगैरे धारा पडतील आज, घनसावंगीमध्ये तुरळक ठिकाणी रात्रीच्या वेळेला, गरमी जिथे जाणवते तिथे ती पडतीलच. बदनापूरला दररोज पाऊस येतोय. आणि आजीनाथ साळवे सर, हो तुमचा विषय चांगला आहे. आता झालं आहे, आता माझं पण आता रोज लाईव्ह घ्यायचं काय टेन्शन संपलं आहे. मी तुम्हाला कमीत कमी उद्या 24 तासात तरी रिपोर्ट देईल. उद्याच्या लाईव्ह नक्की बघा गारपिटी संदर्भाचा, काळजी करू नका. आणि हवामान माहिती काढणं किंवा रिपोर्ट काढणं एवढंही सोपं नाही. आपण जसं काही एखादं भोतातला कापूस काढल्यासारखं सरळ सरळ इतकं सोपं नाही, त्यामुळे थोडा विचार करावा लागतो आणि एकदा दिलेला शब्द तो मागे पण घ्यायला जमत नाही.
हो, डिसेंबरला पण राहील. आता ठीक आहे, उद्याची रात्री आपण जो काही live घेऊ ना त्याच्यामध्ये सगळं बघा. संभाजी सपाटे सर, शेततळे 4 तारखेला भरून घ्या आता पूर्ण. 4 तारखेला संध्याकाळी 5ला घेतलं तरी चालतंय. उद्या दिवस नका भरू, 1-2 ढगा आहेच आपल्या घनसावंगीमध्ये उद्याच्याला. बाय चान्स बाजूला गेले तरी चालतील, पण आहे. उद्या अजून वातावरण कमी होणार आहे, फक्त सकाळच्याला गोंगारण दिसेल. सर आमच्या येवल्याला तर कांदे तर सडलेत, पण मकाही गेल्यात पूर्णपणे, वाटोळे गेले ह्या पावसानं. आता काय आणि गेले काय उपयोग नाही, मेलेल्या कोंबड्याला अग्नीची भीती नाही तसं झालं या शेतकऱ्यांचं. हो दादा, तर इलाज नाही त्याला. वैजापूर आज थोडेसे गंगापूर साईडला थोडे दुपारी पण काही 1-2 ठिकाणी झालं आहे, पण आता टेन्शन तुमचं जवळपास उद्याच्या दिवसच सकाळून 11-12 वाजेपर्यंत राहिले. एकदा रात्र गेली 4ची की 5ला तुम्हाला टेन्शन संपलेलं जमा आहे. पेरणी करू शकता नाही एवढे सर. आता 5ला पाऊस निघून जाणार आहे सगळीकडचा. राहिल्या सायला थोडासा दक्षिण महाराष्ट्रात तो 6ला निघून जाणार आहे. तुम्ही 7पासून पेरणी करू शकता, 6ला सुद्धा खानदेश वगैरे भागातले करू शकता. ही मला तर वाटतं ही पद्धत जी आहे आता थंडी आल्यानंतर ह्या महिन्यात काय फारसे धोके राहणारच नाही आहेत. 21-22ला जे आहे ते थोडंसं कोल्हापूर वगैरे लातूर नांदेडच्या या खांदून गावाला पडला पडला अशी पद्धत आहे, तेवढं टेन्शन घेऊ नका. असलं तर उद्याच्या रिपोर्टमध्ये ते उघडं पण पडेल की पुढच्या महिन्यात किंवा ह्या डिसेंबरच्या शेवटी काय असेल ते. सर तुम्ही रामनगरकडे आले होते, हॉटेलचं उद्घाटन होते तेव्हा फोन काय केला नाही. विठ्ठल मोहिते सर <laughs> काम भरपूर होतं त्या दिवशी माझ्या मागे. ठीक आहे, आपण एखाद्या वेळेस आलो की येऊया तिथे. देलगुरीचं पण आता एक उद्घाटनाचं इन्व्हिटेशन आलं आहे, 15 किंवा 16 तारखेला मी नांदेडमध्ये पण येणार आहे. चला कमेंट करा ज्यांच्या ज्यांच्या कमेंट महत्त्वाचे असतील. सिल्लोडचं सांगितले मित्रा, उद्याचे दिवस थोडे ढगं आहेत, थोडे फटकारे आहेत, मात्र 5 तारखेपासून मोकळे होतात. संभाजीनगरसुद्धा उद्याच्या 24 तारखे, उद्याच्या 4 तारखेला थोडा धाक आहे, नंतर तो राहणार नाही. कर्नाटक बेळगाव तुमच्या <clears throat> भागातली परिस्थिती बघा. एकदा 7 तारखेला थोडंसं पाणी आहे बघा. कर्नाटक बेळगाव तुम्ही जे काय म्हणता ना, थोडं 7 तारखेला आहे, त्यानंतर मग निघून जाईल तुमच्याकडे, कारण की कर्नाटकमध्ये 2-3 दिवस महाराष्ट्रापेक्षा शिल्लक राहणार असे, थोडाफार का होईना, जास्त नाही. रुपेश मेहरे, याच्यानंतर पण महिन्यात पावसाचा अंदाज आहे का? तर आहे, पण जिल्हे मी डिक्लेअर केले नाहीत. उद्या रिपोर्ट जे काढतोय मी गारपिटीचा त्यामध्ये करून टाकतो डिक्लेअर, काय काळजी करू नका. तसेही ते दक्षिण महाराष्ट्रातच निघतील. मराठवाड्याला, पश्चिम महाराष्ट्राला आणि आपल्या उत्तरेकडील महाराष्ट्राला, खानदेश विदर्भाला फारसा त्रास त्याचा दिसत नाही आहे. सोयगाव आजचा दिवस लास्ट आहे. ठीक आहे, सोयगाव देखील आजच्या आणि उद्याच्या दिवस थोडासा त्रास आहे आणि नंतर घाबरायचं काही काम नाही आहे. गणेश भोसले सर म्हणतात बच्चू कडूसोबत तुमचं बोलणं झालं, आम्हाला खूप आनंद झाला आहे. नक्कीच, कारण काय असतंय, प्रत्येक गोष्टी आधी जाणून घेतल्या पाहिजे, समोर बोललं पाहिजे. मी त्यांना 2-3 प्रश्न डायरेक्ट विचारलेत की तुमच्यावर आता तुमच्यावरती डिपेंड आहे, तुमच्यावरती तुमच्या भरोश्यावरती आम्ही बोलत काही नाही आहे सध्या. आणि मार्चला जे काही नोटीस आल्या त्याचे जिम्मेदार तुम्ही असाल आणि एवढंही त्यांना जिम्मेदार ठेवू नका, कारण की आपण बघितलं आहे खूप मेहनत घ्यावी लागते शेतकरी एकत्र करायला. आणि कोणीच जातीचे एक तर जातीच्या आरक्षणाचे असतील किंवा कुठल्याही गोष्टीचे असतील ते सहज सोपं जाईल, पण शेतकरी 18 पगड जातीचा एकत्र आणायचा आहे, त्याचं आंदोलन करायचं आहे आणि थोडेफार नोटीस आले की आपण पण दम धरणार नाही त्या काय म्हणता येईल त्याला आंदोलनामध्ये. तर त्यामुळे हे गोष्टी सगळ्या वेगळ्या आहेत. जाऊ दे, तो विषय सोडून द्या. बघूयात 30 तारखेला काय होते. मोहरला पाऊस आहे का? मोहर्याला पण पाऊस आहे, पण उद्याचे दिवस खराब वातावरण आहे, नंतर पाऊस नाही आहे. चंद्रपूर राजुरा उद्या थोडीशी भीती आहे, ती बी दिवस मावळता पडला तर एक खान 10-5 गावांना पडेल, जास्त भीती नाही आहे. आणि उद्याचे दिवसच आहे, 5पासून तुम्ही बिंदास राहा. आता एवढं सहन केलं, उद्याचे दिवस थोडा त्रास एखाद दोन गावाचा सहन करा, खराब वातावरण वगैरे. 5च्या दुपारनंतर तुम्हाला भीती राहणार नाही. कुठं मोठं ढग दिसू लागतील पण त्याला काही घाबरू नका, ते विरघळून जातील 4-5 वाजता लगेच. रिसोड वगैरे हे बघा, खानदेश आणि विदर्भात जे जे गावं येतील ना त्यांना 5 पासून टेन्शन नाही. ठीक आहे, त्यामध्ये आपण संभाजीनगर पण इन्व्हॉल्व केलं आहे, नाशिक पण इन्व्हॉल्व केलं आहे आणि इकडे हिंगोली पण इन्व्हॉल्व केलं आहे. आणि 5च्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 तारखेला मराठवाडासुद्धा टेन्शन नाही आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा. दक्षिण महाराष्ट्र 6च्या संध्याकाळी मोकळा होतोय. ठीक आहे, आणि थंडीचा विषय तुम्हाला मी मागे पण सांगितलं व्हिडिओमध्ये, 5-6 दिवसापासून हा व्हिडिओमध्ये तोच विषय घेतोय आपण, रोज रोज रिपीटमध्ये घेतोय. तर ही परिस्थितीसुद्धा महाराष्ट्रामध्ये 6ला संध्याकाळी आगमन करते. थोडा फरक कालपासून नाही आहे, बऱ्याच ठिकाणी जाणू लागला आहे, पण उद्या पण जाणू लागेल. ठीक आहे, <laughs> नक्कीच आनंद कोकाडे सर धन्यवाद. व्हिडिओ नाही बंद करणार मित्रा, कारण की माझं चॅनलच बंद पडेल, पुढच्या वर्षी पुन्हा नवीन खोलावं लागेल. एवढे शेतकरी जमा केले आणि व्हिडिओच नाही करायचे. मी व्हिडिओ का करणार आहेत आता? धुईचे काहीतरी बोलायचं वाटलं तुम्हाला ते व्हिडिओ चालूच राहतील आपले, त्यामध्ये बंद करून काय उपयोग आहे.
आता काय डॅन्स तर करू शकत नाही मी लाईव्हला, आहे की नाही, त्यामुळे काही मार्गदर्शन असेल तर करत राहील. गंगापूरला उद्या थोडे पावसाचे फटकारे आहेत. उद्याच्या दिवसच 4 तारखेला मी तेच विषय पूर्ण करतो, बरेच जण नवीन आलेत. बघा ढग कवा येतील हे पहा आधी. उद्या सकाळपासून आभाळ असं गोंगारल्यासारखं होईल. 9-10ला काही ठिकाणी, काही ठिकाणी 8ला. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाड्यामध्ये जसं जसं 10चा 11चा टाईम होईल, म्हणजे लवकरच होईल काही ठिकाणी सकाळच्या आभाळ येईल आणि गरमी चमकू लागेल. कुठं नागपूरला, विदर्भामध्ये, ठीक आहे, थोडेफार नांदेडमध्ये उष्णता चमकू लागेल आणि त्यामुळे हे ढग बनतील. आणि याचेच 11ला काही ठिकाणी तर 12च्या दरम्यान काही ठिकाणी फटकारे वगैरे पडतील मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये. तर दिवस मावळता हे वातावरण निवळून जाईल आणि 5पासून पुढे पाऊस बंद होऊन जाईल खानदेशचा आणि विदर्भाचा. मराठवाड्यातला सुद्धा बंद होऊन जाईल त्याच दिवशी, पण थोडीफार एक दोन जे काही दक्षिणेकडील साईड आहे यांनाही टेन्शन राहील. म्हणजे फक्त एका दिवसाचा जो 5च्या संध्याकाळचं आणि नंतर संपूर्ण महाराष्ट्र 6 तारखेला क्लिअर होऊन जाईल. त्यात पहिले एक दिवस अगोदर 5लाच वातावरण हे खानदेश आणि विदर्भाचं पूर्ण होऊन जाईल. तो ह्या व्हिडिओमध्ये तेच थांबतो. थंडी सांगितली तुम्हाला 6ला संध्याकाळी येते, 7, 8, 9 फुल थंडी, दिवसा पण थंडी जाणवेल 8 तारखेला. ठीक आहे, हा विषय इथे संपवतो. ज्यांना कोणी नवीन आले असतील व्हिडिओ पहिले 5 मिनिटं बघा, सगळी माहिती क्लिअर होऊन जाईल. जय शिवराय, धन्यवाद.